Mira रोडच्या Kem Chho Orkesta बारचं भयंकर वास्तव समोर आलंय. बारमध्ये बारबालांना सिंगर म्हणून दाखवलं जात होतं. बारमध्ये तब्बल वीस ते पंचवीस बारबाला असल्याचं समोर आलेलं आहे. केम छो ऑर्केस्ट्रावर पोलिसांनी छापा टाकलेला आहे. यावेळी पोलिसांनी जे पाहिलं ते बघून त्यांनाही धक्का बसलेला आहे, कारण बारमध्ये बारबालांसाठी गुप्त खोली करण्यात आली होती आणि एवढंच नाही तर पोलीस आल्यास त्यांना सतर्क करण्यासाठी अलार्मची व्यवस्था देखील करण्यात आली होती. एवढंच नाही तर बारबालांना पळण्यासाठी गुप्त पळवाटही करण्यात आलेली होती.
पोलिसांचा नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आदर केलेला आहे, परंतु पोलीस आणि बार चालक यांच्यामध्ये नेहमीच साटलोट राहिलेले, हे दोघे भाऊभाऊ राहिलेले आहेत. कारण की जोपर्यंत बार चालवायचा आहे तोपर्यंत त्यांना काहीतरी रकमा दिल्या जातात.
Zee चोवीस तास.